शुभविवाह या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता खूप मोठा ट्विस्ट उघडलेला आहे. जे आपल्या सगळ्यांना वाटते तेच घडले. रागिणी जिवंत आहे. हो, रागिणी जिवंत आहे आणि हे सत्य माहीत असणारी एकमेव व्यक्ती आहे जी तिला या सगळ्यामध्ये सपोर्ट करते आहे, ती दुसरी तिसरी कोणीही नाही तर ती आहे पौर्णिमा. पौर्णिमा आत्तापर्यंत जे काही करते ते सगळं रागिणीच्या सांगण्यावरूनच करते आहे आणि अपूर्वाला असं वाटते की ती आकाशभूमीच्या विरोधात पुरावे शोधते, पण नाही, हे सगळं कारस्थान एका ठिकाणी बसून साधूबाईचं वेश घेऊन इकडे आता बसलेली रागिणी करत आहे. रागिणी कशी जिवंत राहिली? मग त्या ह्याच्यामध्ये सापडलेला सापळा कोणाचा होता? आणि पौर्णिमा आणि रागिणी हे असं जीवन का जगतायत? हे सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या भागामध्ये मिळणार. इकडे मानकापेंच्या सोबत जेव्हा दोघं जणही बोलतायत तोपर्यंत तिकडे आलेली आहे ती म्हणजे आता अपूर्वा. आणि काय झालं, रागिणी केसच्या संदर्भात काही चौकशी करायची आहे का? जर ती चौकशी करायची असेल तर यांच्यासोबत का करताय? मला जर का बोलवलं असतं ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं या आत या, मी तुम्हाला रागिणी केसच्या संदर्भातली सगळी माहिती सांगते. यावरती आकाशभूमी थोडेसे सावध होतात आणि त्यानंतर भूमी सांगायला लागते, नाही कशासाठी, आम्ही या केसची चौकशी करायला आलेलोच नाही आहोत. त्यावरती आकाश म्हणतो काही नाही, एक आपल्या मोठ्या फॉर्मचं इनॉग्रेशन आहे आणि त्या संदर्भात यांचे मोठे सिनियर आहेत ना त्यांना भेटायला आम्ही आलो होतो. यावरती अपूर्वा म्हणायला लागते इनॉग्रेशन आहे, पण मला तर बलदेव काही बोललं नाही. म्हणजे खरं तर ह्या सगळ्या इव्हेंट किंवा हे सगळं नवीन जे काही असतं ते सगळं बलदेव हँडल करतो ना, म्हणून यावरती मग आता इकडे सांगायला लागतो आकाश, हो बलदेव हँडल करतो पण यावेळेला हे सगळं मी हँडल करतोय. त्यावरती मग आता ती सांगायला लागते की तुमच्याकडे काही इन्व्हिटेशन असेल का? यावरती आता इकडे भूमी सांगते डिजिटल इन्व्हिटेशन आहे. त्यावरती लगेचच ती सांगते दाखवा ना मग डिजिटल इन्व्हिटेशन. भूमी म्हणते तू जास्त खोलामध्ये जातेस असं तुला वाटत नाहीये का? हे बघ, असं तुला दाखवण्यासाठी आम्ही काही बांधील नाही आहोत, कळलं? आणि इतक्या खोलात चौकशी करायची तुला काही गरज नाही. बरं, त्याच वेळेला भूमी मानकापेंकडे पाहते आणि काय हो, हे जे काही बोलतायत ते खरं आहे का? मानकापे हो म्हणतात आणि त्यानंतर भूमी आता तिला चांगलंच फटकारते आणि आकाश आणि भूमी तिकडून निघून जातात. तिला इन्व्हिटेशन वगैरे देणं काही गरजेचं समजत नाहीये. तो ते गेल्यावरती मग भूमी मानकापेंना म्हणायला लागते, इकडे अपूर्वा मानकापेंना म्हणायला लागते की काय हे कोणत्या म्हणजे ऑफिसरला भेटायला आले होते? यावरती मानकापे सांगायला लागतात मॅडम त्या सांगणारच होते की कोणत्या ऑफिसरला भेटायला जायचंय, पण तितक्यात तुम्ही आलात ना, तुम्ही आल्यामुळे त्या काही बोलल्याच नाही. असं म्हटल्यावरती ती म्हणते काय म्हणजे ते सांगितलं नाही का कुठच्या ह्याला भेटायला आले ते? यावरती लगेचच ते सांगायला लागतात की नाही, त्यांनी आम्हाला काहीच सांगितलं नाही. बरं, हे सगळं चालू असताना मग आता आकाश आणि भूमी हे दोघं जण तिकडून निघालेले आहेत आणि त्यानंतर मग आता इकडे भूमी सांगते, आकाश मला काय वाटतं माहितीये का, या अपूर्वाचं जरा आता अतीत झालेलं आहे. मानकापे आपल्याला सांगत होते पण ह्या अपूर्वा आल्यामुळे त्यांचं बोलणं बंद झालंय. मला असं वाटतंय की आता आपल्याला काहीच माहिती कळणार नाही. त्यावरती आकाश आता म्हणायला लागतो, थांब भूमी, काहीतरी मेसेज आलाय. मानकापेंनी भूमी आणि आकाश यांना एक मेसेज पाठवलेला आहे आणि त्या मेसेजमध्ये फक्त इतकंच टाईप केलेलं आहे की अथर्वची डी एन ए टेस्ट आणि दोघांना जे समजायचं ते समजलंय, म्हणजे तो सापळा अथर्वचा असावा याच कारणासाठी आता इकडे म्हणजे तो सापळा रागिणीचा असावा याच कारणासाठी तिला संशय आलाय, म्हणून अथर्व तिचा मुलगा या दोघांचे D N A sample check करण्यासाठी आता मात्र तिकडे पाठवण्यात आलेले म्हणजे पाठवणार हे त्याला कळलंय. असं म्हटल्यावर ती आकाश आणि भूमी थोडे अलर्ट होतात आणि काहीही करून हे सॅम्पल मॅच नाही झाले पाहिजेत असा विचार करायला लागतात. तोपर्यंत पौर्णिमा कोणाला तरी कॉल करते आणि हा काय झालं म्हणजे अपूर्वाचा पाठलाग करत होतात, काही माहिती कळाली का? यावरती लगेचच तो सांगायला लागतो, मॅडम मी त्यांचा पाठलागच करत होतो, मला कळलं की त्या टाकीच्या इथे ते आल्यात ना, त्या टाकीमध्ये एक सांगाडा त्यांना सापडलेला आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे पौर्णिमा सांगते, व्हेरी गुड, तो सांगाडा सापडायलाच हवा होता. असं म्हणत पौर्णिमाचा पुढचा प्लॅन पौर्णिमा त्या त्या माणसाला सांगते आणि पौर्णिमा सांगायला लागते, आता जसं मी सांगेन ना तसंच तुला करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो, ठीक आहे मॅडम, तुम्ही मला फक्त आदेश करा, मी काय करायचं ते सगळं करतो. असं म्हणत पौर्णिमा त्याला आता बरोबर पद्धतीने समजावून सांगते. बरं तोपर्यंत इकडे अचानकपणे अपूर्वा घरी येते, पाय दुखला पाय दुखला असं म्हणत ती आता मानसीला सांगायला लागते. मानसी म्हणते पाय दुखला आणि मग तुम्ही या वेळेला घरी आलात? यावरती आता ती सांगते, तेच तर मी सांगते ना, म्हणजे पाय दुखला म्हणून आता म्हणजे गुंडाचा पाठलाग करत होते त्यावेळेला माझा पाय दुखला आणि त्यानंतर मला असं वाटलं की घरी यावं आणि तुमच्या रूममध्ये स्प्रे आहे का म्हणून मी तुमच्या रूममध्ये आले. मानसी म्हणते स्प्रे तर आहे पण तो रूममध्ये नाही आहे, तो बऱ्याचदा स्प्रे असतो तो म्हणजे हॉलच्या ड्रॉवरमध्ये, त्यामुळे मला तिकडून आणावं लागेल. असं म्हटल्यावर ती अपूर्वा म्हणते प्लीज जरा तो मला आणून देशील का? तिचा हाच हेतू असतो की यांच्या रूममध्ये यायचं आणि अथर्वच्या डी एन ए सॅम्पलसाठी केस वगैरे घ्यायचे आणि तोच हेतू पूर्ण करण्यासाठी ती आले. पण मानसीला संशय आलाय. मानसी म्हणते ठीक आहे मी आणते, पण बाहेर गेलेली मानसी दाराआड थांबते आणि ती विचार करते ही किती खरं बोलते किती खोटं बोलते काही कळायला मार्ग नाहीये, म्हणून दोन मिनिटं ती दाराआड थांबते. ज्या वेळेला ती दाराआड थांबते आणि ती ऐकण्याचा प्रयत्न करते तर त्यावेळेला अपूर्वा ओरडते, आई आई ग आई आई ग असं म्हणायला लागते.
तर मग मानसीला वाटतं की नाही असेल ही खरंच आजारी. त्यानंतर मानसी प्रेक्षकांनो आता ते आणण्यासाठी स्प्रे निघून गेल्यावरती लगेचच ती उठते, ड्रॉवरच्या दिशेने येते, तिथे असलेला अथर्वचा कोंब घेते. अथर्वचा कोंब घेऊन लगेचच आता इकडे ती त्याचे केस काढायला लागते आणि केस काढून ती घेणार, पण तोपर्यंत तिकडे आता आकाश आणि भूमी आल्यामुळे ती पूर्णपणे गडबडलेली आहे. आणि काय ग अपूर्वा इथे काय करतेस असं म्हटल्यावरती अपूर्वा खूपच चांगली घाबरते आणि त्यावरती ती म्हणते काही नाही, माझ्या पायाला लागले म्हणून मानसीला स्प्रे आणण्यासाठी पाठवले. आणि मग यावरती भूमी म्हणते तू काय इथे करतेस? ती म्हणते नाही मी पण स्प्रे शोधते. यावरती भूमी म्हणते पण आत्ता तर मानसीला बाहेर पाठवलंस ना, मग स्प्रे तू का शोधतीयस? यावरती ती म्हणते पाय इतका दुखत होता ना की मला असं वाटलं की मानसी इकडे येईपर्यंत मी स्प्रे शोधावा आणि मीच माझ्या पायाला लावावा असं म्हणत ती आता बोलत आहे. आणि त्यानंतर ती उठते, तिचा लंगडणारा किंवा लंगडण्याची ऍक्टिंग करणारा पाय आता भूमी पाहते आणि त्यानंतर ती म्हणते की तुझ्या पायाला लागलं कुठे? मगाशी तर आपण भेटलो होतो तेव्हा तर पायाला काहीच लागलं नव्हतं. यावरती ती सांगते नाही, त्याच्यानंतर मी गुंडांचा पाठलाग करायला गेले आणि त्यावेळेला पायाला लागलं. त्यावरती मग आता आकाश सांगायला लागतो अच्छा म्हणजे तू गुंडांचा आम्हाला भेटलीस, गुंडांचा पाठलाग करायला गेलीस, त्यानंतर तुझ्या पायाला लागलं, पण यानंतर तू डायरेक्ट इकडे आलीस मानसीकडे ते मागण्यासाठी, म्हणजे आता हॉस्पिटलमध्ये किंवा डॉक्टरांना दाखवणं हे न करता तू डायरेक्ट घरी आलीस. यावरती ती सांगते हो मला असं वाटलं की घरी जावं, आराम करावा आणि मग बघावं काय ते, असं म्हणत ती आता मानसी येते. मानसी तिला स्प्रे देते. स्प्रे दिल्यावरती अपूर्वा तो दुखणारा पाय विसरते आणि तिकडून निघून जाते. आणि त्यानंतर मानसी म्हणते काय ग या नाटक करतायत का, म्हणजे बघ ना आत्ता तर किती आकांतांडव करत होत्या पण आत्ता अचानक यांचा पाय दुखायचा बंद झाला. नाही ताई मला तर हे सगळं सस्पिशियस वाटतंय, गुंडांचा पाठलाग काय करताय, त्यांचा पाय काय दुखावतोय, मला हे काही कळत नाहीये. यावरती भूमी म्हणते अगं ती एक ऑफिसर आहे ना प्रामाणिक, त्यामुळे ती डेडिकेशननी काम करते आहे, तू नको इतकी चिंता करूस असं म्हणत ती मानसीला तर गप्प करते. पण त्यानंतर मग आता लगेचच इकडे भूमी आकाशला सांगते की ती इथे अथर्वचं केसांचं सॅम्पल न्यायला आली होती आणि अथर्वचं केसांचं सॅम्पल आता तिला असं वाटतंय की तिला ते सॅम्पल भेटलंय आणि बहुतेक ती ज्या पद्धतीने गेले ना तर मला वाटतंय तिने तो केस घेऊन गेलेली आहे. आकाश म्हणतो भूमी आत्ता जर का हे सॅम्पल मॅच झाले ना तर आपल्यासाठी खूप मोठा धोका आहे. भूमी म्हणते आकाश हे बघ तू काळजी करू नकोस, जे काही करायचं आहे ते आपण दोघांनी मिळून करायचं आहे असं म्हणत ती आता आकाशला समजवते. आणि त्यानंतर इकडे आता आपल्याला दाखवलं जातं की पौर्णिमा लपत छपत कुठेतरी चाललेली आहे. तिला आजचा दिवस सत्संगला जाण्याचा खूप महत्वाचा आहे, ते का वाटत असतं हे आपल्याला समजणार असतं. फोनवरती लगेचच आता इकडे तिला समजतं की अपूर्वाला आता ते सापडलेलं आहे तो सापळा, तो डी एन ए टेस्टसाठी ती देणार आहे आणि त्यानंतर ती आता निघाले. इकडे तोपर्यंत अपूर्वा विचार करते, आकाश आणि भूमी तुम्ही विचार करतच राहा की मला सॅम्पल भेटलंच नाही, पण मला सॅम्पल भेटलेलं आहे. मला सॅम्पल भेटल्यामुळे आता इकडे तुम्हाला तुम्हाला या सगळ्यामध्ये इकडे मी कशी अडकवते ते बघा. डी एन ए टेस्टसाठी आत्ताच्या आत्ता सॅम्पल देते. त्यानंतर मग तिचा हवालदार येतो. हवालदार आल्यावरती अपूर्वा सांगायला लागते, कॉन्फिडेन्शियल आहे, कुठेही लीक झालं नाही पाहिजे, हे घ्या, हे डी एन ए सॅम्पल लवकरात लवकर मॅच करायचा प्रयत्न करा. यावरती हवालदार म्हणतात, हो मॅडम तुम्ही चिंता करू नका, या कानाची खबर त्या कानाला लागणार नाहीये, असं म्हणत दोघं जण आता बोलत आहेत. आणि अपूर्वा म्हणते, एकदा का ही D N A test match झाली की ही केस कायमची सॉल्व्ह होणार आहे. ही बॉडी रागिणी पटवर्धन यांची आहे हे कळल्यावरती मग आता त्याचा खून करणारी व्यक्ती त्याला शोधणं सोपं जाणार. आणि तिच्या मनात चाललंय की रागिणी पटवर्धन यांना मारणारा दुसरा तिसरा कोणी नाहीये, हा आकाशच आहे आणि काहीतरी गडबड आहे. बरं, आता तोपर्यंत इकडे आकाश भूमीला दुसरा मेसेज आलेला आहे आणि या दुसऱ्या मेसेजमध्ये आता इकडे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की अपूर्वा मॅडमना एक केसाचा सॅम्पल सापडलेला आहे. म्हणजे आता ज्या वेळेला अपूर्वाने डी एन ए टेस्टसाठी पाठवलंय त्यावेळेला मानकापेंना समजलेलं आहे की एक केस मिळाल्यामुळे हे डी एन ए टेस्टला पाठवलंय. यावरती भूमी म्हणते, तेच ना आकाश, ती ज्या वेळेला तिकडे गेली होती ना त्यावेळेला तिला काहीतरी सापडलंय म्हणूनच तिकडून ती बाहेर पडली ना. आकाश म्हणतो, आता काय करायचंय? भूमीला सुद्धा कळत नाहीये आणि ती सांगते, आकाश हे सगळं थांबलं पाहिजे रे. यावरती आकाश म्हणतो, कळतच नाहीये काय करायचं. इकडे तोपर्यंत आता अपूर्वा दारामध्ये उभी आहे. बलदेव, अथर्व आणि मानसी हे तिघ जण ब्रेकफास्ट करतायत आणि अपूर्वा आता दारात येरझाऱ्या घालतीये. त्यावरती मग आता बलदेव सांगतोय, अगं अपूर्वा ये ब्रेकफास्ट करायला ये. अपूर्वा म्हणते, नाही माझं एक ना माणूस येणार आहे. यावरती बलदेव म्हणतो, अच्छा ते सापड्याचं सापळ्याचं केस का? यावरती अथर्व म्हणतो, सापळ्याची केस म्हणजे म्हणजे काय? यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो बलदेव, अरे तुला माहिती आहे का एक सापळा सापडलाय, तर तो सापळा म्हणजे असाच गाडलेला होता, म्हणजे कोणीतरी त्याला मारलं असणार आहे ना, म्हणजेच त्याचा शोध घेण्यासाठी अपूर्वाचं हे सगळं चाललंय की तो सापळा कोणाचा आहे किंवा काय आहे. या संदर्भात तिची तिला काही शंका आलेल्या आहेत आणि तिच्या मोस्टली शंका कधी खोट्या ठरत नाहीत. ती ज्या शंका काढते ना त्या बरोबरच ठरतात आणि त्यामुळे तिचं गट फिलिंग सांगते की ती बॉडी ती ओळखते कोणाची आहे ती, म्हणून ती त्या संदर्भात डी एन ए करण्यासाठी आता रिपोर्ट दिलेत. पण अपूर्वा तू आत येऊन बस ना, रिपोर्ट आले की मिळतीलच. यावरती ती बलदेवला सांगते, नाही नाही, जोपर्यंत माझ्या हातात रिपोर्ट येत नाहीये ना तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाहीये. आणि फायनली रिपोर्ट आलेले आहेत. रिपोर्ट घेऊन हवालदार आलेत आणि तिच्या हातात ते रिपोर्ट दिलेले आहेत. अपूर्वा रिपोर्ट पाहते आणि मनातल्या मनात विचार करते, एकदा का हे रिपोर्ट उघडले की तुमच्या दोघांचं सत्य आता समोर आल्या वाचून राहणार नाहीये. तुम्ही दोघंही जण आता संपणार, आकाश आणि भूमी, तुम्हाला दोघांना वठणीवरती आणायला मला वेळ लागणार नाहीये, असा ती विचार करते. ती आत एनव्हलप खोलते. एनव्हलप खोलल्यावरती मग आता तिची निराशा होते. त्यावरती मग इकडे बलदेव म्हणतो, काय ग, काय झालं? यावरती ती सांगायला लागते, नाही सॉरी, म्हणजे जी मला अपेक्षा होती ना तसे काही रिपोर्ट आलेच नाहीत. असं म्हटल्यावरती बलदेव म्हणतो, काय बोलतेस, तुला अपेक्षा होती तसे रिझल्ट नाही आले, तुला ज्याच्यावरती संशय होता त्याचे ते रिपोर्ट नाहीच आहेत का? यावरती ती म्हणते, नाही रे, असं कसं झालं काय माहिती, जनरली माझे अंदाज चुकत तर नाहीत, पण हा अंदाज चुकला. असं म्हणत ती आता लगेचच बोलत आहे. बरं, हे सगळं चालू असताना तो सांगतोय, अगं तुझा अंदाज चुकत नाही, मग कसं काय चुकला? ती सांगते, खरंच मला कळत नाहीये की माझा अंदाज कसा चुकलेला आहे, पण आहे असा पद्धतीने माझा अंदाज चुकलाय, पण ठीक आहे, मी पुढे पण प्रयत्न करत राहीन. यावरती आता इकडे आता सांगायला लागतो लगेचच बलदेव की ठीक आहे, असं होतं कधी कधी, म्हणजे काही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्यामध्ये इतका विचार करत नाही बसायचा. असं म्हणत लगेचच आता इकडे आकाशभूमी सुटकेचा निश्वास सोडतात की या अपूर्वाच्या या जाचातून आत्ताच्या वेळेला तरी आपण सुटलोय, याचा ते आभार मानायला लागतात. बरं, हे सगळं होत असताना इकडे विचार करायला लागते लगेचच म्हणजे अपूर्वा की कसं घडलं असेल हे, मग त्या दिवशी आकाश तिकडे का गेला असेल, काही कळायला मार्ग नाहीये. नक्की काय झालंय, कसं झालंय या गोष्टी आता मात्र आपण समजू शकतच नाहीये, असा ते विचार करती आहे. आणि या सगळ्याच्या शोधापर्यंत जायचं असेल तर मला काहीतरी करायलाच पाहिजे, नको त्या गोष्टींमध्ये आता मात्र इन्व्हेस्टमेंट करून चालणार नाहीये. काय आहे काय नाहीये हे सत्य शोधून काढायला पाहिजे. बरं, तोपर्यंत आकाश भूमीला सांगतोय, बरं झालं भूमी, आता ते D N A report match नाही झाले. भूमी म्हणते, आकाश ते D N A report match होणारच नव्हते. यावरती आकाश आणि भूमी यांनी काहीतरी केले प्रेक्षकांनो की ते D N A test match होऊ नये म्हणून, म्हणून हे दोघं जण ओव्हर कॉन्फिडंट आहेत. पण नियत ते जरी त्यांनी केलं नसतं तरी रिपोर्ट निगेटिव्हच आले असते. कारण हो, शेवटी आपल्याला दाखवलं जातं की पौर्णिमा ज्या सत्संगच्या इथे आले त्या सत्संगच्या इथली बाई सत्संग देणारी ती दुसरी तिसरी कुणीही नाहीये, ती बाई रागिणी आहे. रागिणीला पाहिल्यावरती ती आता तिच्याकडे पाहते, धुपारती घेते आणि तिला सांगायला लागते, कशा आहात तुम्ही? यावरती रागिणी म्हणते, जिवंत. आता प्रेक्षकांनो, रागिणी जिवंत आहे आणि ती हे असं जीवन जगती आहे आणि ती आता इथेच कुठेतरी आहे, म्हणजे जवळच पौर्णिमा तिला भेटायला गेले म्हणजे ती अलिबाग परिसराच्या आजूबाजूलाच कुठेतरी आहे. आणि आता इतकं असून सुद्धा ती बाकी कोणासमोर येत नाहीये, पण फक्त पौर्णिमाला ती दिसतीये किंवा पौर्णिमासोबत कॉन्टॅक्टमध्ये आहे. पण खरं तर सांगायचं तर पौर्णिमा तिची ज्या वेळेला सहा वर्षापूर्वी कळलं तेव्हा दुश्मन झाली होती की हिने अभिजितला मारले. मग मग असं असताना आता इकडे पौर्णिमा हिच्या सोबत कशी एक आणि अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला म्हणजे आपल्याला प्रश्न अनेक पडलेले आहेत, पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला कळणार आहेत. मालिका इंटरेस्टिंग होत चाललेली आहे. रागिणी जिवंत आहे म्हणजे आकाशभूमी निर्दोष आहेत, पण निर्दोष असले तरी रागिणी ही गप्प बसणाऱ्यातली बाई नाहीये. ती नवीन काय कारस्थानं करणार येणाऱ्या भागातच कळणार.